नमस्कार, मी रमेश जावीर. एक कविता, कवितेचं नाव आहे साद. प्रियकरानं प्रेयसीला घातलेली ही साद. आवर चल कर घाई, आवर चल कर घाई, ग्रीष्म पीडित तनू लाही लाही. करू नको तू आतताई, मोहरली बघ आंबराई. भव्य तरुवर फांदी लवली, तरुपाती ती दवात भिजली. कोकिळेने साद घातली, कुठे मोहाची पोळ लटकली. खगगन बघ गात गाणी, प्रीती भरल्या आर्त स्वराणी. निसर्गाची ही अनमोल मेजवानी, लुटू चल दोन मनानी. आवर चल कर घाई, ग्रीष्म पीडित तनू लाही लाही. करू नको तू आतताई, मोहरली बघ अंबराई, मोहरली बघ अंबराई. धन्यवाद.